बिगर आदिवासींना एसटी प्रवर्गात समाविष्ट करू नये, आदिवासी पारधी क्रांती संघटनेचे तहसीलदारांना निवेदन. पूर्णा येथे बिगर आदिवासी समाजातील इतर जातींना अनुसूचित जाती एसटी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या हालचालींना तीव्र विरोध दर्शवत आदिवासी पारधी क्रांती संघटनेच्या वतीने 22 सप्टेंबर रोजी पूर्णा तहसीलदारांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात म्हटलं आहे की, बिगर आदिवासी जाती विविध कागदपत्रांचा आधार घेत शासनावर दबाव आणत आहेत. मोर्चे, आंदोलने व निवेदनांच्या माध्यमातून या जात गटांना अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षणाचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न होत आहे. हा प्रयत्न आदिवासी समाजाच्या घटनात्मक हक्कावर गदा आणणारा असल्याचे संघटनेने स्पष्ट केले आहे. संविधानात एसटी प्रवर्ग हा केवळ आदिवासी समाजापुरता मर्यादित आहे. हा प्रवर्ग भौगोलिक अलगाव, आदिम संस्कृती, परंपरा, अति मागासलेपणा, लाजरा व संकोची स्वभाव या घटकावर आधारित आहे. यामुळे या निकषांना पात्र नसलेल्या बिगर आदिवासी जातींना या प्रवर्गात सामावून घेणे हे घटनेच्या विरोधात असल्याचे निवेदनात नमूद केले आहे. याशिवाय अनुसूचित जमाती प्रवर्गातील कोणत्याही बदलाचा अधिकार केवळ भारताच्या संसदेलाच आहे. राज्य सरकार किंवा न्यायालयांना या संदर्भात अधिकार नसल्याचे निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. शासनाने कोणत्याही दबावाखाली किंवा राजकीय कारणास्तव कायदेशीर बेकायदेशीर कारवाई करू नये, अन्यथा आदिवासी समाज एकत्र येऊन लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन उभारेल, असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. शासनाने अशा निर्णयाचा प्रयत्न केल्यास संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांना एकत्र करून मुंबई येथे व्यापक आंदोलन उभारले जाईल. त्यामुळे उद्भवणाऱ्या सामाजिक परिस्थितीची पूर्ण जबाबदारी शासनावर राहील. गैर आदिवासी जातींना एसटी प्रवर्गात समाविष्ट करण्यासंबंधीचा कोणताही प्रस्ताव अथवा कारवाई शासनाने तात्काळ नाकारावी आणि संविधान तरतुदीनुसार अनुसूचित जमाती प्रवर्ग हा फक्त आदिवासींसाठीच मर्यादित राहील, अशी स्पष्ट व ठोस भूमिका सार्वजनिकरित्या जाहीर करावी, अशी मागणी यावेळी संघटनेने केली आहे. या निवेदनावर तालुका अध्यक्ष यशवंत पवार यासह अनेक कार्यकर्ते आणि संघटनांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
दिनांक 22/9/2025 आमच्या मागण्या या आहेत. आम्ही इथं तहसीलमध्ये निवेदन देण्यासाठी आलो की एसटी आरक्षण जे चालू आहे देशभरात, आपल्या महाराष्ट्रात, की इतर समाज एसटी आरक्षण मागत आहेत. तर आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही मूळचे आदिवासी आहेत, जे की आम्ही मूळ तळागाळातून आलेलो आहेत. आमचे वंशज जर पाहिले, आमचा इतिहास आहे आणि हा इतिहास असा आहे की ज्याला कोणीच मिटू शकत नाही. म्हणून आमची मागणी एकच आहे की आमची जी हे आहे ST जे आरक्षण दिलेले आहे सरकारनं किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानानं जे आम्हाला अधिकार दिलेले आहेत, त्या अधिकारावर इतर कोणीही समाज किंवा कोणीही त्यावर आम्हाला हे करू नये. आणि आमचं कसं आहे की आमचा समाज असा आहे, 100% जर समाज म्हणला तर त्यापैकी फक्त आमचा 20% समाज प्रगत आहे. बाकी 80% जो समाज आहे आमचा तो आता सध्या तुम्ही जाऊन बघू शकता खेड्यापाड्याला की आमच्या समाजाची काय हाल आहे. घरं नाहीत त्यांना राहायला, पालामध्ये राहतात. आणि हेच जर बाबासाहेबांनी जे आरक्षण दिले, ह्या आरक्षणामुळे आमच्यासारखे काही 10-20 माणसं शिकलेले आहेत, 100% तर शिकलेले नाहीत ना. तर त्यासाठी आमची एकच मागणी आहे की इतर समाजाला आमच्या समाजामध्ये समाविष्ट करू नये, ही आम्हाला शासनाला विनंती.
पूर्णाहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, एकमत digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.